उन्हाळ्याचे दिवस सुरू होतात न होतात तोच पूर्ण चेहरा स्कार्फनं गुंडाळलेल्या स्त्रिया, मुली सगळीकडे दिसायला लागतात. अर्थातच प्रखर सूर्यप्रकाशापासून असं प्रोटेक्शन मिळवणं त्वचेसाठी नव्हे तर पूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी उपयोगी आहेच. आयुर्वेदानं पण हेच सांगितलं आहे. चेहरा सुंदर राहावा यासाठी पूर्ण चेहरा झाकून कव्हर करून घेणं हा एक पर्याय आहेच, पण त्याशिवाय आपल्या स्किनला, विशेषतः चेहऱ्याच्या त्वचेला या कडकडीत उन्हाळ्यातसुद्धा फ्रेश टवटवीत ठेवायचं असेल तर काय करता येईल? आयुर्वेदाच्या खजिन्यातलेच काही हमखास उपयोगी असणारे उपाय यासाठीच आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी एक आयुर्वेदिक उपचारतज्ञ असून आरोग्याच्या सोबतच सौंदर्य समस्यांवर उपचार करताना मला आलेले अनुभव आणि आयुर्वेदानं सांगितलेल्या काही गोष्टी आज मी तुमच्यासमोर ठेवत आहे. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस असाल आणि जर तुम्हाला आयुर्वेदानं सांगितलेल्या गोष्टी समजून आचरणात आणायच्या आहेत आणि आपलं आरोग्य छान निरोगी ठेवायचं आहे तर स्वरूप आयुर्वेद या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेला कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. त्वचेची विशेष काळजी घेताना, निगराणी राखताना वापरले जाणारे महत्त्वाचे टप्पे किंवा केल्या जाणाऱ्या प्रोसिजर म्हणजे cleansing, madsage आणि facepack. यातून आपण त्वचा स्वच्छ करणं, त्वचेला पोषण देणं आणि त्वचेमधले दोष दूर करणं ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप करत असतो. या प्रत्येक स्टेपवर आयुर्वेदाचा वापर आपण कसा करून घेऊ शकतो, विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात आपण काय करू शकतो, कशी skincare घेऊ शकतो ते आज आपण पाहणार आहोत. सुश्रुताचार्यांनी त्वचेचे 7 स्तर किंवा 7 लेयर्स असतात असं सांगितलंय. चरकाचार्यांनी सांगितलेला यातला पहिला स्तर, त्याचं नाव तर मुळात उदकधरा कला असंच आहे. उदक म्हणजे पाणी, पाणी धरून ठेवण्याची क्षमता असणारी किंवा पाणी धरून ठेवण्याचं काम करणारी त्वचा हा त्वचेचा सगळ्यात पहिला स्तर. ज्या वेळेला आपण एखाद्या रोपट्याला पाणी घालत नाही त्यावेळेला ते पाण्याअभावी अगदी सुकून ड्राय होतं. तसंच ज्या वेळेला शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होतं त्यावेळेलासुद्धा त्वचेचा हा स्तर ड्राय, सुका, शुष्क, खडखडीत व्हायला लागतो. त्याची लवचिकता म्हणजे इलॅस्टिसिटी कमी होत जाते, सुरकुत्या पडायला लागतात. त्यामुळं जेव्हा उन्हाळ्यात बाहेरचं वातावरण तापतं, शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं, तेव्हा आपल्याला त्वचेचं सौंदर्य व्यवस्थित ठेवायचं असेल तर शरीरातलं आणि त्वचेमधलं डिहायड्रेशन सगळ्यात आधी रोखणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये आपलं शरीर थंड ठेवण्यासाठी जे पदार्थ उपयोगी पडतात ते म्हणजे नारळ पाणी, ताक, धन्याचं पाणी, सीझनल रसदार फळं आणि वेगवेगळी सरबतं. या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराचं आणि मनाचं आरोग्य पण चांगलं राखतात. याच्यावर मी एक व्हिडिओ यापूर्वीच केला आहे, तो पण तुम्ही अवश्य बघा. या सगळ्यांमुळं शरीराला आतून ओलावा, थंडावा मिळतो. शरीरातलं पाणी टिकवण्यासाठी आयुर्वेदानं सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा आणि त्यासोबत हे बाह्य उपचार पण करा, म्हणजे तुमचं काम जास्त सोपं होऊन जाईल.
आता बाह्य उपचार म्हणजे ज्यात त्वचा स्वच्छ करणं म्हणजे cleansing हा सगळ्यात पहिला टप्पा येतो. उन्हाळ्यात त्वचेवर बसलेला राब दूर करणं, तेलकटपणा कमी करणं आणि त्वचेवरचा निर्जीव थर दूर करून त्वचेला मोकळा श्वास घेऊ देणं यासाठी cleansing खूप गरजेचं ठरतं. दुसरी स्टेप nutrition साठी म्हणजे पोषण देण्यासाठी केली जाणारी प्रोसिजर, ज्यात अलगदपणे मसाज करणं किंवा पोषक द्रव्य असणाऱ्या औषधांचा लेप लावणं ही गोष्ट आपण करू शकतो. आणि तिसरी स्टेप आवश्यकतेनुसार त्वचेमध्ये असणारे दोष दूर करण्यासाठी विशिष्ट औषधांचा वापर करणं. सगळ्यात आधी cleansing कसं करायचं बघूया. उन्हाळ्याच्या दिवसात चेहरा स्वच्छ करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला म्हणजे गुलाब पाणी. उन्हात तापून निर्जीव झालेल्या त्वचेला इन्स्टंट थंडावा देणारं हे गुलाब पाणी त्वचा अलगद स्वच्छ करतं. उन्हातून आल्यावर तेलकट झालेली त्वचा असो किंवा अगदी पोल्युशन, डस्ट पार्टिकल्समुळं खराब झालेली त्वचा असो, ही त्वचा अलगद स्वच्छ करायचं काम गुलाब पाणी करतं. मुळातच गुलाब ही वनस्पतीच शीतगुणाची म्हणजे थंडावा निर्माण करणारी आहे. त्यामुळं उन्हामुळं वाढलेल्या उष्णतेचे प्रॉब्लेमवर गुलाब पाणी हे एक छान सोल्युशन आहे. गुलाबाचा आणखीन एक गुण आहे तो म्हणजे वर्ण्य म्हणजे रंग, कांती उजळवणारा, स्किनला ग्लो देणारा. उन्हाने त्वचा टॅन होणं, काळवंडणं यासाठी गुलाब पाणी रोज क्लेन्सिंगसाठी वापरायला सुद्धा काहीही हरकत नाही. उकाड्यामुळे त्वचा खूप निर्जीव, डल झाली आहे, खूप तेलकट झाली आहे असं जेव्हा वाटत असेल त्यावेळेला छोट्याशा ओल्या सुती कपड्यावर किंवा ओल्या कापसावर थोडासा गुलाब पाणी लावावं आणि त्या कापसानं, त्या कपड्याने पूर्ण चेहरा अलगद पुसून घ्यावा. दुसराही एक मार्ग आहे, चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवावा आणि त्याच्यावरती गुलाब पाणी अलगद पसरून तसंच चेहऱ्यावर सुकू द्यावा आणि परत ओल्या कपड्याने त्वचा पुसून घ्यावी. आता गुलाब पाण्यासारखा दुसरा फॉर्म्युला आहे नारळ पाण्याचा. चवीला गोड असणारं आणि अंगामध्ये थंडावा निर्माण करणारं नारळ पाणी गुलाब पाण्यासारखंच उन्हाळ्यातल्या उष्णतेमुळे होणाऱ्या सगळ्या स्किन प्रॉब्लेमवर उपयोगी ठरतं. याचा वापरसुद्धा सेम गुलाब पाण्यासारखाच आपण करू शकतो. तिसरा फॉर्म्युला आहे कोरफड गर किंवा कोरफड जेलचा. स्निग्ध गुणाची म्हणजे शरीरातला कोरडेपणा दूर करणारी कोरफड ही मॉइश्चरायझेशनचं काम करते, शिवाय कुठे सूज असेल तर ती पण कमी करते. कोरफड गर किंवा कोरफड जेलनं अलगद मसाज करण्याचा दुहेरी फायदा आपल्याला उन्हाळ्यात होऊ शकतो, तो म्हणजे cleansing आणि nutrition, म्हणजे त्वचा स्वच्छ तर होतेच, शिवाय त्वचेला आवश्यक असं पोषणसुद्धा मिळतं. एक म्हणजे गुलाब पाणी, दुसरं नारळ पाणी आणि तिसरं कोरफड गर. बेसिक फेशियल केअरमधली cleansing ही बेसिक गोष्ट आज आपण बघितली. आपली उन्हाळ्यातली स्किन केअर अजून पुरी झालेली नाही आहे, अजून मसाज, nutrition, D tanning वगैरे बरंच काही आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसात कोणत्या सौंदर्य समस्या किंवा त्वचेचे आणखीन काही त्रास जाणवतात ते तोपर्यंत मला कमेंट बॉक्समध्ये कळवून ठेवा, त्यावर सुद्धा आपण नक्कीच चर्चा करू. पण आज इथेच थांबूया, लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येते. तोपर्यंत शरीराचं हायड्रेशन व्यवस्थित ठेवा, शांत झोप घ्या. उन्हाळ्यातल्या आरोग्यासाठी आयुर्वेदानं सांगितलेल्या ग्रीष्म ऋतुचर्येचं पालन करा. लवकरच भेटूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.